भावानो, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळी लोडिंग मिळाली आपल्याला. आपण त्या भारतच्या पंपात काय थांबलो नव्हतो. ते पंप काय रात्री बंद झाला, गाड्या पण गेल्या सगळ्या. दोन तीन किलोमीटर पुढे आलेला एक एच पीचा पंप होता, इथं थांबवली गाडी. आपला मुक्काम रात्री इथंच झाला. आता लोडिंग तर मिळाली आहे, लोडिंगसाठी निघायचं आता. इथं हॉटेल पण सगळं आहे. आता निघायचं लोडिंगला मस्त. लोडिंगच्या जागी गेल्यावर बघू आता, थोडंच मटेरियल आहे पाच सहाशे किलो, तेवढं भरून निघायचं. चला निघू मग. चला मित्रांनो, निघू लोडिंगला. आपल्याला लोडिंगला भोसरीला जायचं. भोसरीमधून लोडिंग करायचे आणि सोलापूरला जायचं मोहोळला. आता आपण आळंदीचं एक दोन किलोमीटर अलीकडे आहे, आळंदी गावामधून जायचं आपल्याला. हे समोरून जे लेफ्ट साईडला रस्ता गेलेला आहे हे बायपास आहे, आळंदी बायपास. पण आपल्याला तिकडे काय जायचं नाही, आपण जाणार मधून आळंदी गावामधून जाणार, कारण इकडे जरा खड्डे कुठलेले आहेत, तिकडून जरा बरा आहे रस्ता. किलोमीटर काय दोन्ही करून तेवढंच पडतंय, काय फरक पडत नाही तेवढा. आलो लोडिंग पॉईंटला. आता थोड्या वेळात होईल गाडी, जरा पेंटचं काम चालू आहे मटेरियलचं. लोडिंग झाली का मग निघायचं. आपल्याला लागली आहे भूक. भूक लागल्यामुळं आपण काय जेवायचं हॉटेल तर नव्हतं जवळ, मग आपण आणले ते वडापाव आणले चार पाच. आता मस्त काय करायचं, वडापाव खायचं, संध्याकाळी जेवण करायचं. ड्रायव्हरची जिंदगी अशीच आहे हो, कुठे मिळते जेवायला, कुठे मिळत नाही. ज्या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी जेवायचं, नाही तर त्या ठिकाणी आहेच आपलं वडापाव. घरी बसून लोकांना वाटतंय चांगले चांगले खाते, चांगले इकडे तिकडे फिरते. हे घ्या, जिंदगी झेंडा आहे. हां, जिंदगी झेंडवा फिरवी का मंडवा. खातो, खाऊन भेटो. गाडी झाली आपली लोड.
एक पॅनल आणि एवढं आहे. आता जस्ट लोड करून काढले या कंपनीमधून. आता हे मटेरियल थोडं बांधून घ्यावं लागेल. ह्याला बांधलेला आहे थोडा, ह्याला पण बांधून घेतो. बांधून घेतलं म्हणजे नंतर निघता येते लगेच. आपल्याला संध्याकाळी लवकर पोचायचं आहे तिथं. कधी पण जावं तिथं गाडी खाली करून घेणार आहेत आपले. एकदा गाडी खाली झाली म्हणजे आपल्याला कसं संध्याकाळी आपल्याला जोत आणायला जायचं तुळजापूरला. भेटू आपण, गाडी बांधून घेतो पहिला. गाडी बांधून झाली. आज काय एवढी खास बांधली नाही, कारण आपल्याला त्या मटेरियलला बांधायला रस्ते संपले. जेवढे पुरले तेवढे बांधून घेतले. त्यामुळे आता चला निघू. आता ट्रॉफिकचा टाईम झाला आहे थोडाही, तरी पण आता अपदा होईल आपली सिटीतून बाहेर यायला. निघू चला. खडकीमध्ये आलो आता, पाऊस चालू आहे. मगाशी तिथं निघताना काय पाऊस नव्हता, इथं बघा पाऊस कसा चालू आहे. पाणी साठले सगळे रस्त्यावर. गाडी तर आपलं काय मटेरियल तर काय भिजत नाही सोडा, आपली पॅक आहे गाडी. आणि ती काय त्यांची पण पॅकिंग आहे त्या मालाला, त्यामुळे भिजत नाही मटेरियल. चला आपण भेटू पुढं, सिटी पास करून आता हडपसरलाच भेटू डायरेक्ट. मित्रांनो, पाऊस एवढा झाला इथं पुण्यामध्ये, पाणी बघा साठले रस्त्यावर. त्या पाण्यामुळे ट्रॅफिक जाम. नदी झाली नदी, नदीमध्ये गाडी चालवल्यासारखं वाटते. तसलं ते ट्रॉफिक, पाण्यामुळे ट्रॉफिक जाम सगळं. बघा हे पाणी, नदी नदी झाली नदी. कधी सुधारणार पुणे? आपल्या सोलापूरमध्ये असं कधी कधी पाणी साठलं आहे कमेंट करून सांगा. जसं जसं पुढं जाईल ना तसं तसं जास्तच पाणी, ह्याच्यामुळं गाडीची वाट लागते. मेन गोष्ट, गाडी आपली आहे बी एस सिक्स, सेन्सरला कुठल्या पाणी लागलं काय झालं प्रॉब्लेम चालू.
नदी वाहायला सारखं वाहते पाणी. हे बघा पाणी कसे वाट लागणार नाही गाडीची. रिक्षा बसली अडकून. आता इथून जरा थोडं मोकळं आहे बघा. चला भेटू पुढं. आले भावानं हडपसरला. टाईमच लागला जरा भरपूर तिथं गर्दीमुळं, एक तास गेला चांगला. आता इथून यवतपर्यंत जाईपर्यंत भरपूर ताप आहे, कारण कसं ह्या रोडला जरा लहान रोड पडतंय, गाड्या भरपूर आहेत आणि सिग्नल भरपूर, त्यामुळं वैताग येते. ह्या रोडला चालवायला गाडीच नको वाटतं यवतपर्यंत. यवतला गेली ना गाडी असं वाटतंय जसं काय कुठल्या तरी जेलमधून सुटका होऊन बाहेर आले. भाऊची गाडी बंद पडली, करतो ट्रॅफिक जाम आता. हे काय झालंच हो, ठीक आहे बघा. आपण बोलायला आणि काय पाहायला गाठच पडली बरोबर. कुठपर्यंत लागले बघा जाम एका गाडीमुळं, बाकी सगळं पुढं ओपन आहे, फक्त एका टेम्पोमुळे एवढं ट्रॅफिक जाम. बघा बघा आपली लाईन तर क्लिअर आहे. आपण ट्रॅफिकमध्ये अडकायचं आपलं ते कोटा आजचा पूर्ण झाला आहे. अडकलो होतो मगाच्या तिथं त्या पाण्याच्या टायमाला, त्यामुळं आता काय विषय नाही. तुम्हाला ते रोड रोडचे पांढरे कुत्रे माहिती आहेत का? बिगर शेपटीचे, बिगर शेपटीचे पांढरे कुत्रे मगाशी गाडीला हात करायले, पण आपण गाडी थांबवतो होय. ये म्हणलं मागं आल्यावर बघू. आपलं क्लिअर आहे सगळं, लायसन क्लिअर, गाडी क्लिअर क्लिअर सगळी. माल तर सोडा आज आपल्या गाडीत अंडरलोडच आहे. ये म्हणलं मागं काय करतोय बघू म्हणलं. रिफ्लेक्टर तर एवढं मोठं आहे आपल्या गाडीत, सीट बेल्ट आपण लावून चालतोय, त्यामुळं थांबायचं कशाला, गर्दीमध्ये थांबवतोय अजून. ते त्यांना कसं होतं आहे, शेपूट नसल्यामुळे ते जरा हे होते. हाय ते कुत्रे, पण शेपूट द्यायला पाहिजे मेन गोष्ट त्यांना. शेपूट दिलं म्हणजे जरा सुधारतील तर, त्यामुळे जरा ते एवढे नखरे करतात. बाहेरची गाडी आहे ना त्यातनं अजून, बाहेरची गाडी बघितल्यामुळे जरा जास्तच कालवा. असू द्या, एखादा कोणतरी आपल्या जरा सबस्क्रायबर निघून हे व्हिडिओ बघणार आहे ते, नंतर आपली चांगलीच वाट लागेल. आहे सोडा, आपण कोणाच्या बापाला भेट नाही सोडा. काय करणार आहे करून करून, फाईन मारणार आहे चारशे पाचशे. जाऊ दे, चला भेटू पुढं. आलो यवत पास करून पुढं. आपल्या गाडीला झाला प्रॉब्लेम. काय झाले आता, एक प्रत्येक ट्रिपला व्हायला लागले हे. ह्याच्यावर काय गाडी आपली पळत नाही. रिजनरेशनचा प्रॉब्लेम ही प्रत्येक बी एस सिक्स गाडीला हीच प्रॉब्लेम आहे. पण जरा त्यातल्या त्यात माझ्याच गाडीला मला जास्तच वाटायला लागलं आहे, कारण दोन तीन ट्रिपा झाल्या मी बघायला लागलो आहे, ती याच लागला आहे प्रॉब्लेम. आता सोलापूरला गेल्यावर ह्याचं काय पहिला काम करायचं, त्याशिवाय गाडीच भरायची नाही. थोडा नॉर्मल बघा चढ लागला आहे, गाडी कशी आली बघा. आता आपल्याला ह्यात रात्र जाणार आहे. आपली गाडी गेल्यावर खाली होणार होती, पण आता काय ह्या पोझिशनला काय खाली होत नाही गाडी. हे बघा असं मधून जाती लाईट गेली बघा आता. परत नंतर तेवढंच गाडी चांगली चालते बघा, आली बघा अजून. नंतर अजून हायशी चालते. चला भेटू पुढं. आलोय कुरकुमला. मगाशी यवतला, यवत ते कुरकुमपर्यंत येईपर्यंत मला एक तास ते सव्वा तास लागला. ही गाडी अशी चालवली कसं जायची, नाहीतर आत्तापर्यंत भिगवणच्या जवळजवळ असला असतो आरामात. जाऊ दे, आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.